नमस्कार, चला तर आज आपण भोपळ्याचे कोप्ते बनवूया. एकदम मस्त, चवीलाही छान आणि अतिशय पौष्टिक. कलर छान आला, बघू शकता तुम्ही. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपण पीठ मसाले किती प्रमाणात घातले हे आपल्याला कळते. आता मी पहिले मसाला तयार करून घेणार. हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर हे मिक्सरमधून थोडंसं वाटण तयार करून घेणार बारीक. हा मी भोपळा घेतला मध्यम आकाराचा आणि असं देठाला थोडंसं नख टोचून बघायचं, म्हणजे कवळा आहे की कडक आहे ते आपल्याला कळते. तर आपण दोन्ही साईडचे देठं काढून घेऊया आणि दोन भाग करूया, म्हणजे आपल्याला किसायला थोडंसं सोपं जातं. आणि आपण याचे सालं काढणार नाही आहोत. थोडासा जर कडक भोपळा असेल तर तुम्ही त्याचे सालं काढू शकता. आता हे किसणी घेतली मी, याच्यामधून मध्यम आकाराचं पण किस पाडता येते आणि थोडासा मोठा पण किस पाडता येते आणि एकदम बारीक पण किस पाडता येते. तीन प्रकारचा किस आपल्याला हे किसणीने पाडता येते. तर आपल्याला मध्यम आकाराचा किस पाडून घ्यायचा आणि शक्यतो लवकर करायचं, नाहीतर हा भोपळ्याचा किस काळा पडते. आणि छान घट्ट पिळून घ्यायचा, पाणी काढून टाकायचं आणि थोडासा कोरडा करून घ्यायचा. जर पाणी नाही काढलं तर मग पिठाचं प्रमाण आपल्याला खूप जास्त वापरावं लागतं. मग पिठाचं प्रमाण जर जास्त वापरलं तर आपल्याला भोपळ्याची चव लागत नाही. मसाले टाकून घेऊया. कोथिंबीर घातली, आपण जे मिक्सरमधून वाटण तयार केलं ते टाकलं, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची, 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हिंग, चवीनुसार मीठ आणि तुम्ही हवं असल्यास तीळ पण घालू शकता. तांदळाचं पीठ घातलं पहिले मी 3 चमचे, हे कॉर्नफ्लॉवर घालत आहे मी 5 चमचे आणि 5 चमचे मैदा. छान मिक्स करून घ्यायचं. छान हातानंच मळून घ्यायचं आपल्याला. पाणी बिलकुल नाही वापरायचं आहे आपल्याला, कारण हे भोपळ्याचं कवळा भोपळा असल्यामुळं त्याला पाणी लवकर सुटते. तुम्ही बघू शकता अजून आपल्याला थोडंसं पिठाची गरज आहे, तर आपण अजून थोडंसं तांदळाचं पीठ आणि थोडासा मैदा घालणार आहोत. आपल्याला जसं गरज पडेल त्याप्रमाणे आपण पिठं घालायचे. खूप घट्ट आपल्याला गोळा नाही करायचा. आपण जशी कणिक भिजवतो त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. आता मी तांदळाचं पीठ घातलं 2-3 चमचे आणि हे मैदा घातला 1 चमचा. छान मिक्स करून घेऊया.
थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे आपल्याला आपण जे गोळे बनवणार आहोत तर आपल्या हाताला जास्त चिकटणार नाही. छान आपण मध्यम आकाराचे गोळे बनवून घेऊया, छोटे छोटे, खूप मोठे नाही बनवायचे आपल्याला. तुम्हाला दाखवते मी. याप्रमाणे आपण सगळे गोळे बनवून घेऊया. छान होतात हे कोफ्ते भोपळ्याचे, चवीलाही छान लागतात. आता आपण तेल गरम करायला ठेवूया कढईमध्ये. छान गरम झालं तेल, सुरुवातीला छान गरम करून घ्यायचं तेल, नंतर मीडियम गॅस करायचा आणि छान आपल्याला तळून घ्यायचे. म्हणजे मध्ये सारखं हलवत राहायचं, म्हणजे दोन्ही बाजूनं छान तळल्या जाते आणि कलरही छान येते सारखा, आणि मध्येपर्यंत छान तळल्या जातात. बघू शकता तुम्ही. याचप्रमाणे आपण सगळे कोफ्ते तळून घेऊया. तुम्ही कोफ्ता करी बनवू शकता किंवा मलाई कोफ्ता बनवू शकता किंवा असेही तुम्ही सॉससोबत खाऊ शकता. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की करून बघा या पद्धतीनं. धन्यवाद.